ओ, आ.
क्या बात है!
माय बापू, दोन्ही शाराचे प्रारंभिक गीत आटपलेले आहेत आणि आता खऱ्या दुय्यमीच्या कार्यक्रमाला सुरुवात. दुय्यमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे सन्मान्य शाहीर, नवीन पिढीचे तडफदार तुरा शाखेचे वस्ताद शाहीर केशवजी शेंडे साहेब यांना माय बापू एक ऐतिहासिक मी सुंदर प्रश्न विचारला दादा, सुंदर प्रश्न विचारला. म्हटलं, साहेब, छत्रपती शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक दोन वेळा करण्यात आलं. दोन वेळा. पहिलं आपल्या तुमच्या अछूत जातीनं केलं, लोकांना काही मानलं नाही, मनुवाद्यांना मानलं नाही, म्हणून ब्राह्मणाच्या हाताने अभिषेक करायचा या उद्देशाने अभिषेक करण्यात आलं. ते अभिषेक कोण्या पद्धतीने झालं ते तुम्हाला माहित नसेल बहुतेक. त्याचं नाव तुम्ही सांगत नाही, तुम्ही फक्त म्हणता छत्रपती नाव देण्यात आलं, संबोधलं गागा भटाने. गागा भट नाही, गंगा भट. समजलं का शाहीर साहेब? तर त्यानं छत्रपती संबोधलं नाही, त्यानंच केलं दुसरं राज्याभिषेक. ते केलं तर केलं, ते कसं केलं? डाव्या पायाच्या अंगठ्यानं. डाव्या पायाच्या अंगठ्यानं हे राज्याभिषेक करण्यात आलं, लक्षात ठेवा. आणि नंतर त्या सिंहासनाचं पूजन करायचं होतं, तर ते पूजन कोणी केलं, तो व्यक्ती कोण्या समाजाचा होता आणि त्याचं नाव काय, त्याचं नाव काय? तर काय सांगतो सन्मान्य शाहीर साहेब? मोरोपंत पिंगळे आणि मराठा. शाहीर साहेब, मराठा गिराठा नाही होय, तुम्हाला रस्ताही देतो मी. तो होता मुस्लिम समाजाचा, लक्षात ठेवा.
अगदी बरोबर.
नाव तुम्हाला शोधायचं आहे, त्याचं नाव शोधायचं आहे, तो कोण होय तर. समजलं का? सन्मान शाहीर, सांगणं म्हणजे सांगणं नाही, ऐसा नहीं होता शाहीर साहब, आप बहुत बडे शाहीर हो. कमजोर असं म्हणत नाही, लक्षात ठेवा, कमजोर असं म्हणत नाही. मी खुलासा करून देतो, फक्त तुम्हाला नाव सांगायचं फक्त आता. नाव समजलं का? त्या सिंहासनाचं पूजन केलं ते मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने केलं, फक्त त्याचं नाव तरी शोधा तुम्ही आता पुढच्या फेऱ्यात सांगा. आणि ते नसेल तेव्हा तर मी पुढच्या फेऱ्यात सांगतो, लक्षात ठेवा. म्हणून काय म्हणायचं आहे का?
हो, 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 हो. हे मैफिल जमली, अरे मैफिल जमली, मंडप सजला, दुय्यमीला सुरुवात झाली आणि दोन्ही शाहिराचं नाव ऐकून हे लोक दुरून दुरून आली. शाहीर साहेब, ज्ञाना ध्यानाची करू शाहिरी. सांगणं म्हणजे सांगणं नाही, लक्षात ठेवा. तुमच्याकडून अपेक्षा नव्हती मले, असे तुम्ही उत्तर द्या. समजलं का? हे मैफिल जमली, मंडप सजला, दुय्यमीला सुरुवात झाली आणि दोन्ही शायराचं नाव ऐकून हे लोक दुरून दुरून आली.
आली, आली.
अरे ज्ञाना ध्यानाची करू शाहिरी, गाऊ नव्या नव्या चाली. अरे येऊ दे गमतीला अशी मजा, हे लोक बसून राहील खाली. शाहीर साहेब, सर्वांना खुशी असते. कशाची? कशाची खुशी असते?
कशाची?
सर्वांना खुशी असते दुय्यम तमाशा पाहण्याची.
असं?
सर्वांना खुशी असते दुय्यम तमाशा पाहण्याची. आणि शायराचं नाव ऐकून बैठक बसते इथे शाण्याची.
शहाण्याची.
कदर करणारे कदर करती, अरे पाहून खऱ्या गुणाची. अरे येते गमतीला मजा केशव भाऊ, तशी तोड भेटली पाहिजे प्रश्न उत्तरा. आपण स्टेजवर झालो आणि आपण तुरंत खान झालो, अशातला भाग नाही शाहीर साहेब. शाहीर साहेबांनी पुन्हा सुंदर प्रश्न विचारला, म्हणते आज कोणाची लग्न लागते म्हणते, तर सात वेळा प्रदक्षिणा घालते म्हणते. हो जी, आता माये लग्न लागलं तर मी तर सात वेळा प्रदक्षिणा घातल्याच नाही. सप्त फेरी केलीच नाही. कोणा कोणाचं लग्न तुम्ही या युगात सांगा जे सात वेळा फेरा घालून शनी केला म्हणून. आहे काय काम? टीव्ही सिनेमाची तर गोष्ट नाही विचारून राहिल्या मला. हो, तर पिक्चर मध्ये दाखवते.
वा वा वा, शाहीर साहेब, काय हरकत नाही, होत होता आधी, परंतु जसा एक रामदास स्वामी झाला, रामदास स्वामी झाला, त्यानेही प्रदक्षिणा घालता घालता शुभमंगलम सावधान म्हणता म्हणता तो उठून पळाला. तसंच शाहीर साहेब, सप्त पाताळ त्रिभुवन आहे नाही का? सप्त पाताळ त्रिभुवन आहे, स्वर्ग मृत्यू पाताळ, पण चारच प्रदक्षिणा घालणारा देव म्हणता तो देव आहे सूर्यदेव. त्याचं कारण काय? तर त्याचं चारही खाणीमध्ये प्रकाश झाल्याशिवाय उद्धार होऊ शकत नाही कोण्या खाणीचा. तो कारण आहे आणि तो देव आहे सूर्यदेव. हे माझ्याकडे तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे. याच्या पलीकडे तुमच्याकडे काय आहे त्या लोकांना सिद्ध करून द्या. म्हणून मला माझ्या शायरीत काय म्हणायचं आहे माय बापू, गोड करून घ्या. अरे हो, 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 हो. मैं नाचूं तू गाए, मैं गाऊं तू नाचे.
मैं नाचूं तू गाए, मैं गाऊं तू नाचे.
मैं गाऊं तू नाचे, मैं नाचूं तू गाए.
मैं गाऊं तू नाचे, मैं नाचूं तू गाए.
छेड़ मिलन के गीत रे मितवा, छेड़ मिलन के गीत, छेड़ मिलन के गीत रे मितवा, छेड़ मिलन के गीत.
ओ छेड़ मिलन के गीत मितवा, छेड़ मिलन के गीत, छेड़ मिलन के गीत मितवा, छेड़ मिलन के गीत.
ओ प्यार भरे गीतों का मौसम, प्यार भरे गीतों का मौसम लेकर आए प्रीत रे मितवा, छेड़ मिलन के गीत। खेळ मिलन के गीत रे मितवा, खेळ मिलन के गीत।
प्यार भरा प्यार भरा लेकर आए बीच मितवा, खेळ मिलन के गीत, खेळ मिलन के गीत मितवा, खेळ मिलन के गीत।
शाहीर साहब, म्हणायचं आहे, काय म्हणायचं आहे?
काय?
इतना ही झूठ नहीं, कुछ सच भी बोलना पड़ता है।
हाँ।
शाहिर साहब, इतना ही झूठ नहीं, कुछ सच भी बोलना पड़ता है और ज्ञान के ताले को अनुभव के चाबी से खोलना पड़ता है। लोगों को मजा मिलेगी ऐसा प्रोग्राम दिखाना चाहिए। लोगों को मजा मिलेगी, अरे ऐसा प्रोग्राम दिखाना चाहिए। अरे मरीज कौन सा ही हो, फटक से आराम लगे ऐसा इंजेक्शन देना चाहिए।
क्या बात है!
शाहीर साहेब, तुम्ही काय साधारण हस्ती नाही आहे.
नाही, नाही, नाही.
हो, समजलं का? साधारण हस्ती आहे का?
नाही.
हो, म्हणून शाहीर साहेब काय म्हणायचे आहे?
काय?
तू शाहीर, ओ मेरे परवरदिगार बड़े भाईजान, तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर, ओ तू शाहीर,
तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर, तू शाहीर,
तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर, तू शाहीर,
तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर, तू शाहीर.
अरे दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ.
ओ दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ.
अरे तुझ्या माझा फसविला जोड. शाहीर साहेब, 2 वर्ष निशांत बाबू चालला मध्ये. हो, आता माई पतंग कटली पाहिजे, तुमची उडत राहिली पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून तुझ्या माझा फसविला जोड, जमू नको अशी वेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. अरे तुझ्या मागे फसविला जोड, तुझ्या मागे फसविला जोड, करू नको अशी वेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. दूर दुरून आले ज्ञानी लहान आणि मोठे. शाहीर साहेब, एखाद्या लहानशा पोरांना जर आपल्याला एखादा प्रश्न विचारला का नाही, ताकद नाही देण्याची.
नाही, नाही, बरोबर.
म्हणून लहानसा झाला म्हणजे त्याला कमजोर नाही समजावं लागणार आपल्याला. समजलं का? म्हणून म्हणायचे आहे की दूर दुरून आले ज्ञानी लहान आणि मोठे, खरं असेल तेच बोला शाहीर, बोलू नका खोटे. खोटं बोलल्यावर हे लोक विचारतील, लिहिलं आहे कोठे, आणि सबूत नाही मिळाला तर फेकून मारतील गोटे. अरे अरे, छत्रपती नाव कोणी दिलं शिवाजी महाराजाला हे तुम्हाला माहित नाही. वा वा शाहीर साहेब, धन्यवाद. लिहून टाका, तुमच्या कामातील भवितव्यात छत्रपती हे नाव संत तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी दिलं, लक्षात ठेवा.
अगदी बरोबर.
समजलं का? तुकाराम महाराजांनी दिलेलं आहे. हो, का गांगा भटांनी नाही दिलं?
नाही, नाही, नाही.
वा रे वा, मस्त है शायरी. हो. ऐसा नहीं होता शायर साहब, इसमें मेरा क्या कहना है, सुनिएगा.
शाहीर साहेब, जिकडे तिकडे नावही तुमचं, जिकडे तिकडे नावही तुमचं.
जिकडे तिकडे नावही तुमचं, जिकडे तिकडे नावही तुमचं.
म्हणून जमते दोघात आमुचं, म्हणून जमते दोघात आमुचं.
हो, म्हणून जमते दोघात आमुचं, म्हणून जमते दोघात आमुचं.
काय तुमचं माझं कुठं तरी म्हणून लोक जुळवलं आपल्याला. हो. ठेकेदार साहेबांनी मी आता त्याचं नाव सांगतो, फालतू सांगता का मग? हो. विनायकरावजी, वरच्या शाहीर पाहिजे होता आहे ना आपल्याला. म्हणून म्हणायचं आहे शाहीर साहेब, जिकडे तिकडे नाव आहे तुमचं, म्हणून जमते दोघात आमचं. म्हणजे संधीचं सोनं करा तुम्ही. साधव संत या लोकामंदी, तुफान तुमचा मेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. शाहीर साहेब, मी काही खूप मोठा शाहीर नाही. म्हणायचं आहे, मी काही खूप मोठा शाहीर नाही, पण मला काहीतरी सांगायचं आहे. मला पण काहीतरी सांगायचं आहे. पण तुम्ही सुद्धा शांत चित्तेने ऐका माय बाप हो, एवढं दान तुम्हाला मागायचं आहे.
क्या बात है!
कारण खरं खोटं तुम्हालाही कळते, खरं खोटं तुम्हालाही कळते, कारण तुम्हालाही ज्ञान आहे. अरे शायरी हे वाईट नाही दादा, म्हणतात कलेची खाण आहे.
सही बात है.
कारण ज्ञानाच्या अगोदर कला होती. याच कलेतून रत्न निघाले, ते रत्न मी तुम्हाला दावू शकत नाही. अरे याच कलेतून रत्न निघाले, ते रत्न तुम्हाला दावू शकत नाही, कारण रत्न हे अनमोल आहे, त्याची किंमत कोणी लावू शकत नाही.
वा, वा, वा.
माणूस किती शहाणा असला, माणूस अरे किती शहाणा असला, त्याला सर्वच काही कळत नाही, कारण ज्ञान हे अमृत आहे, ते कधी प्रयत्नाशिवाय मिळत नाही.
क्या बात है.
शाहीर साहेब, हो, माझ्याकडचं काही कमी नाही होणार, तुम्हाला सांगून दिलं तर. फक्त आता तुम्हाला मी ते त्याची सांगितली जात, समजलं का? समाज सांगितला, फक्त तुम्हाला त्याचं नाव शोधायचं आहे. आणि एवढं शाहीर साहेब तुम्ही सांगून द्या तर मानीन की तुम्ही तरी कुठंतरी होऊ शकते. बोलता बोलता नसत कळलं, आता तरी नीट सांगा. एवढी तुम्हाला लाईन दिलेली आहे, म्हणून काय म्हणतो जरा ऐका. शाहीर साहेब, अरे अर्थाविना काही कळत नाही.
अर्थाविना काही कळत नाही.
अरे अर्थाविना काही कळत नाही.
अर्थाविना काही कळत नाही.
ओहो, कष्टाविना फळ मिळत नाही. कष्टाविना फळ मिळत नाही.
हो, कष्टाविना फळ मिळत नाही. कष्टाविना फळ मिळत नाही.
म्हणून शायराचं काम आहे जनजागृती करणे, लोकांना अंधारातून प्रकाशात नेणे. म्हणून शाहीर लोकांनी खोट्या गोष्टी आपण खऱ्या करत गेलं तर होणार नाही. म्हणून खोट नाट मिटवण्यासाठी, खोट नाट मिटवण्यासाठी पाहिजे सत्याची जड शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. शाहिरा, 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 शाहिरा.
तोची वेळ शाहिरा, दाखव जगाचा खेळ, दाखव जगाचा खेळ शाहिरा, दाखव जगाचा खेळ.
शाहीर साहेब, आपण कोणत्याही गोष्टी आज निर्गुण निराकार म्हणतो, कोणत्या हयातीमध्ये दिसते त्याला आपण म्हणतो का नाही, हे याच्यापासून तयार झाली, हे त्याच्यापासून तयार झाली, नाही का? आज कोणती जरी एखादी मुलगा दिसला, मुलगी दिसली, अरे तू कोणाची आई होय, तू कोणाचा मुलगा आहे, तू कोणाची मुलगी होय, असे प्रश्न निर्माण करतात.
बरोबर आहे.
तर म्हणून शाहीर साहेब, हे शायरी आपण करतो, भजन करतो, कीर्तन करतो, चिंतन करतो, मनन करतो.
बरोबर आहे.
तर मला म्हणायचे शाहीर साहेब, यायली कुठेतरी प्रश्न निर्माण झाला असेल का नाही?
हो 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 हो.
आपल्याला कोणीतरी विचारलं, हो रे तू शाहीर आहेस, तू शाहीर आहे नाही का? माझं नाव शाहीर जरी आहे किंवा आता माझं नाव ज्ञानेश्वर आहे, तर मला कोणी विचारतात की तुझे मायबाप कोण?
कोण?
तर मी सांगतो ज्ञानेश्वर वाघमारे, कल्पना वाघमारे. तसंच शाहीर साहेब, आपण हे शाहीर आहोत, तर या शाहिराचे मायबाप कोण? आणि जे आपण शायरी करतो, शायरी समजलं का? 8 तास 12 तास गावोगावी खेडोपाडी जेव्हा आम्ही शायरी करून राहिलो, त्या शायरीचे सुद्धा मायबाप आहेत. ते मायबाप कोणते? आडनावही आहेत, समजलं का?
असं.
आडनाव सुद्धा आहे, जातही आहे. पण मी तुम्हाला जात नाही विचारत, तुम्हाला आडनाव नाव विचारत, फक्त मला याचे मायबाप सांगा, शायराचे मायबाप आणि शायरीचे मायबाप. मान जाएंगे शाहीर साहब आपको, कारण आज तुम्हें ज्ञान का कांटा गड़ाना होगा.
सही बात.
मेरे परवरदिगार, मेरे बड़े बड़े भाई, बड़े भाईजान, आज तुम्हें ज्ञान का कांटा गड़ाना होगा. अरे जो तुम्हें मालूम है लोगों को पढ़ाना होगा. केवल मुजोरी से काम नहीं होगा, केवल मुजोरी से काम नहीं होगा. अरे गिर भी गया नीचे तो तुझे संभलना होगा.
क्या बात है.
संभलना म्हणजे काय की मला माहित नाही भाऊ, मी सांगून देईन.
असं.
काय नाही, आखरी आखरी गमती आहे, पुढच्या वर्षी दुसरे गाणे बनवायचे आहे.
हो हो हो.
म्हणून काय म्हणते ते ऐका. हो हो, शाहीर शाहीर आहे दोन, शाहीर शाहीर आहे दोन,
शाहीर शाहीर आहे बोल, शाहीर शाहीर आहे बोल.
या दोघाचे आई बाप कोण, या दोघाचे आई बाप कोण,
या दोघाचे आई बाप कोण, या दोघाचे आई बाप कोण.
शाहीर शायरी आहे दोन, या दोघाचे आई बाप कोण. शाहीर साहेब, तुम्हाला सांगायचं आहे,
सांगते सांगते.
कवी ज्ञानेश्वर दावा मांडतो, कवी ज्ञानेश्वर डाव मांडतो, कर प्रश्नाची फेड शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ.
तुझा
तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर, तू शाहीर.
तू शाहीर, जग जाहीर, जग जाहीर, तू शाहीर.
दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा.